चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरण ताजं असतानाच बदलापुरात आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आता त्याच शाळेतील एका अल्पवयीन मुलीनं घर सोडल्याचा प्रकार घडलाय. ही मुलगी 10वीच्या वर्गात शिकत होती. ती आपली आई आणि सावत्र वडिलांसोबत राहत होती. सावत्र वडिलांच्या त्रासाला कंटाळून तिनं घर सोडलं आणि थेट संभाजीनगर गाठलं. या घटनेची माहिती मिळताच दामिनी पथकानं रेल्वे स्थानकावर धाव घेत या मुलीला ताब्यात घेतलं. आपले सावत्र वडील त्रास देत असल्याचं या मुलीनं सांगितलंय. नुकताच 10वी उत्तीर्ण झालेल्या या मुलीच्या आईनं दुसरं लग्न केलं होतं. तिचे सावत्र वडील तिला त्रास देत होते. दामिनी पथकानं विश्वासात घेतल्यानंतर तिनं आपबीती सांगितली. दरम्यान अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून घेतला होता. Bureau report, Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.